Welcome to Ananya's Ruchkar Chavisht. आज आपण बनवूयात उपवासासाठी विशेष अशी अतिशय छान अशी डिश ज्याचं नाव आहे फराळी मिसळ. आपण एरवी जी मिसळ खातो त्याप्रमाणेच आता ही देखील उपवासाची मिसळ आहे. ती तुम्ही उपवासाला सहजपणे घरी अगदी 10 मिनिटांमध्ये करून खाऊ शकताय. पहा, त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल घेऊन जिरा 1 चमचा घातलेला आहे तेलात आणि त्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची घालू शकताय. आता यामध्ये मी उकडलेले 2 बटाटे घालणार आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालूयात. त्यानंतर शेंगदाण्याचं वाटलेलं कूट आणि व्यवस्थित याला मिक्स करून आपण याची बटाट्याची भाजी तयार करून घेणार आहोत. तुम्ही जर कोथिंबीर उपवासाला खात असाल तर तुम्ही घातली तरी चालेल. ही झाली आपली बटाट्याची भाजी. आता परत त्याच कढईमध्ये मी तेल घेणार आहे आणि सेम प्रोसेस तशाच प्रमाणे जिरा 1 चमचा, त्यानंतर हिरव्या मिरचीचे तुकडे, शेंगदाणे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. शेंगदाण्यांना खरपूस खमंग होऊ द्यायचं. आता आपण घालूया त्याच्यात कट केलेले हिरव्या मिरचीचे तुकडे. हे सर्व साहित्य व्यवस्थित खरपूस करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा भगर. आपला जो खाण्याचा चमचा असतो घरातला पोह्याचा, तो 1 चमचा भगर घालायची. व्यवस्थित परतून घ्यायची. त्यानंतर याच्यामध्ये पण आपण 2 बटाटे व्यवस्थित कुस्करून घालणार आहोत. पाहू शकताय, 1-2 मिनिटासाठी व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये आपण घालूयात पाणी.
व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण घालूयात चवीनुसार मीठ, त्यानंतर शेंगदाण्याचं कूट आणि आता याला आपण 5 मिनिटं शिजवून घेणार आहोत. पाहू शकताय अशा प्रकारे याला थिकनेस आलेला आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही कमी जास्त करू शकताय. पाहू शकता व्यवस्थित शिजलेलं आहे आपली मिसळ. आता आपण एका प्लेटमध्ये काय करूयात, जी आपण मोकळी भाजी करून घेतली होती बटाट्याची ती घालून घ्यायची आणि या भाजीवरती आता आपण तयार केलेली मिसळ ओतून घेऊयात. अतिशय छान अशी उपवासाला होणारी ही डिश आहे फराळी मिसळ. तुम्ही पण या उपवासामध्ये करून पहा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगायला विसरू नका आणि ही डिश करून पहा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.